नमस्कार लाडके विद्यार्थी बालमित्रांनो. ओके, चला थोडेसे गप्पा मारायची आज हुकी आली आपल्याला. मारूया थोडेसे गप्पा 4-2 मिनटं, ठीक आहे. तर आपल्या बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी काहींनी नवे कंपास आणलेत आहे की नाही, काही विद्यार्थ्यांनी ऑनलाईनसुद्धा कंपास पेटी बोलवले आहेत, बरोबर आहे. तर काही नवीन घेतलं की विद्यार्थ्यांना काय होते, फार आनंद होतो, खुशी होते, आहे की नाही, बरोबर आहे का.
आनंद.
मोठे मोठ्या माणसांनी जरी काही घेतलं, कोणी फोर व्हीलर गाडी घेतली की त्याला खूप आनंद होतो, कोणी तसं बालकांचा आनंद छोटा असतो आहे की नाही. छोटी लहानशी वस्तू जरी तुम्ही घेतली, काही नवं जरी काही घेतलं, तुम्हाला कपडे घेतले, ड्रेस घेतला किंवा एखादा कंपास घेतला की तुम्हाला खुशी होते की नाही, आनंद होतो की नाही. चला तर 4-2 मित्रांनी आपल्या चांगल्या चांगल्या कंपास पेटी आणल्या आहेत. एकाची कंपास पेटी तर खूप चांगली आहे, भारीची आहे, ऑनलाईन बोलवलेली आहे, ती सुद्धा आज आपण बघणार आहोत. आणि तर अनबॉक्सिंग करणं, आज त्या कंपासला आपण काही कंपासला आपण त्यातला अनबॉक्सिंग करणार आहोत. अनबॉक्सिंग करणं कशानंतर माहिती आहे कोणाला? अनबॉक्सिंग काय माहिती आहे? हां, कोणतरी म्हटलं मला माहिती आहे, बोल.
अनबॉक्सिंग म्हणजे त्याला उघडणे.
अनबॉक्सिंग करणे म्हणजे तो खोका जो बॉक्समध्ये आहे त्यातून ती वस्तू बाहेर काढायची आणि बाहेर काढायचं त्याला आपण अनबॉक्सिंग म्हणतो.
ते काढ.
तर हे शब्द असे नवीन नवीन आपल्याला कशातून पाहायला, कुठं ऐकला हा शब्द तू?
मी मोबाईलात ऐकलं.
मोबाईलमध्ये तिनं हा शब्द ऐकलेला आहे, यूट्यूबवर काहीतरी व्हिडिओ पाहत असताना ऐकला असेल. बऱ्याच गोष्टींचं जेव्हा सांगतात ना लोक तेव्हा त्याचं अनबॉक्सिंग करून दाखवतात. चला तर आपण आजची कंपास पेटी पाहू. छोट्या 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 इथे कंपास पेटी पेट्या टेबलवरती ठेवल्यात मुलांच्या. चला तर पहिली कोणाची आहे रे? पहिली ही पिवळ्या कलरची कोणाची आहे? काय तुझं नाव?
शिवराज भांडण सिंग.
घे एकदा. शिवराज. चला शिवराजचे, चला दाखव एकदा कसं आहे काय, एकदा दाखव.
याच्यात हे गेम आहे इथं.
गेम आहेत का? कुठला गेम आहे दाखवा मला थोडा. अच्छा, तर याच्यामध्ये ते छर्रे आहेत आहे ना, ते छर्ऱ्याचा तो गेम आहे, गेम. बरं, आणखीन कसला कसला लुक आहे तिला? काय गाडी आहे का?
चालते.
गाडी आहे. अरे छोट्या फोर व्हीलरचा लुक आहे त्याला, चाकं आहेत त्याला आणि छोट्या फोर व्हीलरसारखा तो चालतो. उघडून दाखव ना थोडा एकदा.
उघडते असं.
कसा वाटला रे कंपास आता तुम्हाला? हां, अच्छा, कंपास म्हणजे काय, पेन्सिल वगैरे काही खोड रबर काही ठेवायचं असलं ना त्यासाठीचा तो काय बॉक्स आहे. ठीक आहे, ओके. चल मस्त त्याला मोटर कारचा लुक आहे, कारचा, छान. चला टाळ्या वाजव त्याच्या कंपाससाठी एकदा. Very good. चला दुसरा कंपास कोणाचा आहे? 2 नंबर तुझा.
माझा.
काय तुझं नाव बेटा?
ज्ञानेश्वरी विजय.
ज्ञानेश्वरी विजय इंगोलेचा कंपास पाहणार होता आपण. दाखव एकदा आम्हाला, एकदा मस्त दाखवा थोडं व्यवस्थित, छान, चांगला आहे.
खोडरबल आहे.
अच्छा, खोड रबर आहे काही.
वरून चित्र आहे.
अच्छा, वरून चित्र पण आहे. अरे वा, छान. ठीक आहे, दाखव ना सामान.
हे उघडते.
आणि आतलं सुद्धा उघडते, आत सुद्धा काही गोष्टी त्याच्यामध्ये ठेवता येतात. छान. आणि ते सामान दाखव एकदा आम्हाला. उघडते वरचा बॉक्स उघड. काय काय याच्यामध्ये सांग बरं आम्हाला, नाव सांग बरं त्यातली काय काय इंग्रजीत नाव येतात कोणाला सांगतात काय काय.
खोडरबल आहे.
खोड रबरला काय म्हणतात रे इंग्रजीत, माहिती आहे कोणाला? इरेझर. आणखीन Sharpener.
Sharpener.
Okay, Sharpener म्हणजे रे पेन्सिलला नोक काढायचं आहे की नाही, शार्पनर.
pencil. पेन्सिल.
पेन्सिल आहे.
आणि ते डबल एक खोडरबल आहे.
मार्कर.
अच्छा, डबल एक खोड रबर आहे, डबल एक इरेझर आहे.
तीन खोडरबल आहे.
ओके, ठीक आहे. चला, छान, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा, तर चला पुढचा कंपास दाखवा पटापट, आपल्याला बरेचसे कंपास पाहिजेत.
नको खेटू नको.
हां, ते कोणाचं आहे?
माझा
अच्छा, शिवराजला दोन कंपास. चल दाखव एकदा आम्हाला.
असं उघडते.
हां, ठीक आहे.
त्याच्यात तीन सामान आहेत, एक पेन्सिल, डबल एक पेन्सिल पेन आहे, एक दोन शार्पनर.
तीन आहे, पेन्सिल आहे, एक पेन्सिल आहे, एक पेन आहे आणि दोन शार्पनर आहेत. बरोबर आहे. ठीक आहे. हां, याला काही मोटर कार नाही का याला? ठीक आहे, ओके. चला घ्या पुढचा. हां, छान, खालून पण उघडते ते, काही सामान ठेवता येत त्याच्यामध्ये. तर घ्या पुढे, पुढचा दाखवा. कुणाचा आहे पुढचा?
आरोही.
आरोही. चल आरोही,
आरोही.
आरोही चल ना, जाऊ दे. गेली का? दुसरा घ्या, पुढचा घ्या.
आराध्या.
हां, आराध्याचा कंपास आहे का? चल आराध्या घे. हां, आराध्या घे, दाखवा आम्हाला. आराध्याचा कंपासही छान आहे. उघड खोल.
त्यात हे आरोही.
आली. शॉर्पनर.
हां, दाखव.
शार्पनर आहे.
अरे वा, वेगळा बॉक्स आहे शार्पनरचा.
त्यात
हां, काय ग?
लाईट.
हा लाईट.
अरे लाईट आहे याच्यामध्ये, लाईट आहे, लाईट आहे. लाईटचं काय काम आहे त्याच्यामध्ये? लाईटचा काय वापर होऊ शकतो सांग?
लाईन गेल्यावर अभ्यास करायला.
लाईन गेल्यावर यांना अभ्यास करतायत तुला? ठीक आहे, चला. याच्यामध्ये एक लाईट सुद्धा आलेला आहे. चार्जिंग, याला चार्जिंग वगैरे करावं लागते का? दाखव त्याला, बरोबर लावून दाखव लाईट तो. हां, इकडे दाखव, लाईट लावून दाखव इकडे. छान लाईट लागलेला आहे तो. बंद कर एकदा तो लाईट. ओके, आता बंद झालेला आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये काय आहे? थोडंसं साहित्य आहे. ठीक आहे, हा चांगला कंपास आहे. चला आता आणखीन जे कंपास ऑनलाईन बोलवलेलं आहे. आरोहीचा कुठे? आरोही,
तिनेला
चला ठीक आहे. चला, ऑनलाईन आलेल्या कंपास आपण मोठा त्याचं एक अनबॉक्सिंग करणार आहोत. घे एकदा. अरे मित्रा, नाव तुझं?
अंश.
अंश. पूर्ण नाव सांग की.
अंश मदन गायकवाड.
अंश मदन गायकवाड. हा कंपास ऑनलाईन बोलवला का?
हो सर.
बरं, केवढ्याचा आहे रे?
हा 250.
कशी आयडिया आली की ऑनलाईन बोलवलं पाहिजे आपण? कसं काय पाहिलं, कुठं पाहिलं?
ऑफर सुरू होती सर.
हां,
मग आम्ही ऑफरवर बनवलं.
ऑफरवर बोलवलं. ऑफर म्हणजे काय रे?
ऑफर म्हणजे सर ते येते आपल्या आपल्या डिस्काउंट देते.
डिस्काउंट.
डिस्काउंट देते. डिस्काउंट देते म्हणजे काय देते? डिस्काउंटला काय म्हणते मराठीमध्ये? डिस्काउंट देते म्हणजे काय देते? सूट देते. सूट काय देते? सूट देते. काही पैसे आपल्याकडून कमी घेते किंवा किंमत जास्त होती तर ते कमी पैशात कमी भावात आपल्याला लावते, असा असं त्याला डिस्काउंट म्हणतो आपण. ठीक आहे, त्याला खोला एकदा, करा अनबॉक्सिंग त्याला. अनबॉक्सिंग करणे म्हणजे मग आपल्या एका विद्यार्थिनीने सांगितलं, अनबॉक्सिंग करणे म्हणजे बॉक्समधून बाहेर काढणे वस्तू. त्याला खोला, काढा पटापट. ओके, हां खोला आणि काय त्यात कसं आहे काय एकदा दाखवा, बघू द्या.
खोलो खोलो. हां, तर अंश काय करतोय, त्याच्या पट्ट्या बिट्ट्या काढतोय आणि त्याचं अनबॉक्सिंग करतोय. पाहायला आवडेल ना तुम्हाला? हां, तर असं नवीन काही घेतलं की मजा वाटते की नाही? आपल्या एका विद्यार्थ्यांच्या घरी गाडी पण घेतली आहे ना कोणीतरी. हां, आहे ना, आज पेढा वाटला पाहिजे ना आपल्या, आहे ना? मग सकाळी आपण तिथं स्वागत केलं. ठीक आहे, तर घ्या, काढा ना. ओके, तर हा आहे कंपास आपल्या अंशचा. ठीक आहे, ओके. तर काय काय बघू, कसं आहे काय आहे ते. एक मिनटं, बटनवर कार्यक्रम आहे दिसतो याचा. ओके, ओ ओके, याच्यात एक मिनिट, एक मिनटं.
ह्याच्यात स्किल आहे.
बटन दाबल्यानंतर एक ते पहिलं एकदा लावा त्याला. ओके, दाबा बटन एकदा, नंतर बाहेर लावा एकदा बटन, तिकडून दाबा त्याला की कंप्लीट बाहेर त्यांना दिसलं पाहिजे ते. तिकडून लावा बटन. हां हां, ओके, बापरे, हां छान. दुसरं, ओके. <laughs> आता एक मिनिट, एक मिनिट, काय निघले ते, ते दाबा एकदा पुन्हा, ते आत लावा. ठीक आहे, आता इकडून एक बटनावर निघते सगळं. हां हां, ॲटोमॅटिक कार्यक्रम आहे रे सगळा. ओके, एक मिनिट, एक मिनिट, हे पुन्हा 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 हे करते काय.
ह्याच्यात
हां, ओके ओके, सगळं बटनावर बाहेर.
चिकट टेप लावायचं असतं याच्यात.
हां ठीक आहे, ओके. हां,
पेन्सिल.
पेन्सिल. ओके, सामान्यातलं बरंचसं काही तो उघडून वगैरे पाहिलं असेल. हां, तर काय बटन आणखीन? ओके, अरे बापरे, ते बटन दाब एकदा पुन्हा, स्केल आत घे. अच्छा, बटनावर बटन, हां
बटनावर स्किल आहे.
ओके, बटन दाबल्यानंतर अशी स्केल डायरेक्ट बाहेर येते. सगळा कार्यक्रम याचा काय आहे, बटनावरच आहे की नाही रे? बटन दाबले की हे बाहेर, बटन दाबले की ते बाहेर आहे की नाही? बरं, आणखीन काय काही बटन राहिले काही दाखवायचे?
नाही.
तर कसा वाटला रे याचा कंपास?
बस.
छान वाटला?
हो.
चला, या सगळ्या कंपासवाल्या विद्यार्थी मित्रांसाठी आणि याच्या 250 रुपयाच्या ऑनलाईन बनवलेल्या कंपाससाठी अंश आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांचे काय करूया आपण, स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत करा. ओके, चला, छान कंपास पाहिले जात आपण.